श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आजचा होता अर्धा किलोचा केक, तर तो होता रोज फ्लेवरचा केक. तर रोज फ्लेवरचा म्हटलं की रेड कलर आलाच. तर बघूयात आता या प प्रकारे मी असा सुंदर अशा प्रकारे केक बनवला होता. त्यामध्ये स्प्रिंकलर ॲड करून घेत आहे. तर स्प्रिंकलर ॲड करून झालेले आहेत. तर इथं बघू शकतात आपण अशा पद्धतीने मी इथे अजून रेनबो कलरचे स्प्रिंकलर इथे ॲड करत आहे. तर बघू शकतात तुम्ही किती गोड दिसत होतं. तर हे दृश्य खरंच खूप छान वाटत होतं. तर अशा पद्धतीने माझा पूर्ण केक डेकोरेट करून झालेला होता. आता मी यावरती हॅपी बर्थडेचे टॅग अशा पद्धतीने इथे लावून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं दिसत होतं. आणि त्यावरही स्पेशल असं मंजुषा नाव टाकायचं होतं. एका एका भैयाने त्यांच्या वाईफसाठी हा केक बनवलेला होता. तर आपण त्यावरती नाव टाकून घेत आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. अशा पद्धतीने मी यावरती नाव टाकत आहे. तर अशा पद्धतीने मी यावरती मंजुषा नाव टाकलेलं होतं आणि ते टॉपरही अरेंज केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात हा केक कसा वाटतो आणि त्याचा फायनल लुक अशा पद्धतीने झालेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनचे बटन प्रेस केल्यावर जेणेकरून तुम्ही आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कसा वाटला माझा केक आणि कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कॉमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.